नमस्ते नाव आणि पत्ता सांगा सर
नमस्ते नाव संजय बाबू भानसे राहणार सौंदलगा तालुका निपाणी जिल्हा बेळगाव कर्नाटकमध्ये ड्रीम येलो ड्रीम येलो झेंडू ड्रीम येलो अडीच महिन्याचा प्लॉट आहे अडीच महिने झाले
बेळगाव म्हणजे कर्नाटकमध्ये आपलं हे जे झेंडवाची व्हरायटी झेंडवाची व्हरायटी कोणती हो सर ड्रीम येलो किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा अडीच महिने झाली यात अं, किती फुटावर अशी लागणी केली हो सर दीड फूट बघायला गेलो सर एका रोपाचं फुटव्या संख्या जर मोजून दाखवा बरं सर.
दीड फुटाला लागेल ते. बरोबर सगळं झाड असं झाडात जाऊन बसायला आले सगळं <laughs> भरपूर फुटवं भरपूर आहे सेटिंग भरपूर आहे.
हां म्हणजे फुटो फुटवे मोजणे शक्य आहेत का हो सर आता फुटवे मोजणे शक्य आहे का फुलं तर मोजायला येतात का का बरं
हां? फुटवं मोजणे श- शक्य नाही थोडा हे नाही नाही येत नाही SCTवैदिक वापरल्यामुळे एवढं फुटवं आहे.
एवढं अगदी
फुटवं सेटिंग बिटिंग सगळं रोग आहे रोगच नाही आहे त्याला नाही अजिबात काय बेसोडोस दोन वेळा वापरलाय Soil चार्जर सोडलं
नाही मी काय जास्त केले ह्याला तुम्ही बरं अडीच महिन्यात दोन बेसोल्ड दिले
होय
होय दोन दिले
बरं
महिन्याला बेसल डोस देतोय
नाही नाही होय.
महिन्याला एकदा बरं आणि किती दिवसात ना
सॉईल चार्जर सोडतोय सॉईल चार्जर आठवड्याला सोडतोय लिटरवर त्यासोबत एनर्जी बुस्टर किंवा डिसीज फायटर
आणि त्यासोबत काय देता आणि बरं हां जर ही जी कॅनॉपी बघायला गेलो सर अगदी जबरदस्त झाली आहे का खालचं पान बघतोय सर खालच्या पानापासून ते वरच्या पाना अगदी पूर्ण हिरवेगार आहे काय साहेब फवारण्यासाठी काय वापरलं सर
होय होय. होय. हिरवेगार आहेत होय फवारणीसाठी आपण हे पण वापरले अमृत जल वापरले
अमृत
अमृतजलचा वापर केला
हो हो
होय.
बर कसं कसं ट्रीटमेंट केली जरा सांगा एक सर
सर आता या चार आठ दिवसाच्या पूर्वी अ, शिलाजीत ट्रीटमेंट आम्ही वापरले
सांग बोल
शिलाजीत ट्रीटमेंट पण वापरली बरं कशी केली सर जरा सांगा एक सर
केले केले. सर सर ते फ्रूट चार्जरमध्ये हेल्थ
हां
लीफ आणि क्वालिटी Setting setting
लीप क्वालिटी आणि setting
हां
हां
leaf charger setting charger आणि क्वालिटी चार्जर सगळं सेपरेट सेपरेट भिजत घातलं बरं किती ग्राममध्ये किती घातलं सर जरा सांगा की
चार्जर आणि quality charger sir सेपरेट फ्रूट चार्जरमध्ये सर ते आम्ही पूर्ण एक एक पॅकेट घातलं होतं आणि
बरं हां
सहा सहाशे ग्राम
त्यामध्ये दीड दीड लिटर मी फ्रूट चार्जर वापरलं वापरलं
फ्रूट चार्जर वापरलं वापरलं बरं आणि त्यात पाणी कुठलं वापरलं अमृतजलचं वापरलं त्याचा फायदा काय झाला का हो फवारणी दिली किती दिवसापूर्वी दिली सर फवारणी
पाणी नाही वापरलं सर अमृतजलचं पाणी वापरले सर हां. सर फायदा झाला की बरोबर होय फवारणी. सर आता हे आठ दिवस झाले तिने शिला ट्रीटमेंटची
शिलाजीत ट्रीटमेंट केलेली आहे. वापर स्प्रे दिल्यानंतर काय बदल जाणवला आपल्या प्लॉटमध्ये
सर स्प्रे दिल्यानंतर जे आता आमचं म्हणजे वरून जे करप्या म्हणा म्हणजे धुकटामुळे जरा करप्याचा जे परा- प्रादुर्भाव होता ना ते पूर्ण कमी झाला सर
हां हां म्हणजे झाड स्ट्रॉंग झालं म्हणा की
स्ट्रॉंग झालं
स्ट्रॉंग झालं सर झाड
म्हणजे झाडाला निसर्गासोबत लढण्याची ताकद निर्माण करते
निर्माण झाली होय
ताकद निर्माण झाली सर होय.
आहे की नाही म्हणजे एल एस क्यू ट्रीटमेंट ही तशी फायद्याची का तोट्याची सर
होय फायदा फायदा
सर फायद्याचे फायद्याचे
म्हणजे काय होते ते झाड स्ट्रॉंग होते
झाड स्ट्रॉंग म्हणते
झाड स्ट्रॉंग होते त्याची उंची म्हणा सर
ह्या ह्याच्या तापमानमध्ये एवढी झाडं आली नसती
आहे की नाही टेम्परेचर किती
आली नाही सर येत नसते
रासायनिक वापरला असं तर टेम्परेचर लय आहे भरपूर टेम्परेचर आहे आता ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आता आम्ही वर्षाला उन्हाळी करतो की नाही एवढं झाड वाढत नाही आणि एवढं सेटिंग एवढी फुलं आम्ही मी जवळजवळ आता चार पाच वर्ष झेंडू करतोय
आहे सर आता हां हां नाही हम्म.
पूर्ण रासायनिकच करत होतो सर आम्ही
असा प्लॉट आम्ही अजूनपर्यंत बघितलेला नाही
कधीच बघितलं
अजूनपर्यंत बघितलं नाही नाही
नाही नाही मी पाच सहा वर्ष जवळजवळ झेंडू करतोय
नाही मग ह्या वर्षी जोडण्याचं कारण काय ह्या वर्षी कसं काय जोडलं सर
होय
होय भरपूर बघा आता सगळं मिळालंय बघा इथे काय इकडे तिकडे जायला वाट नाही काय नाही.
हे जर बघायला गेलो सर मी जरा वर करतोय असं सगळीकडे अगदी भरगच्च
आणि एक समान आहेत सर झाड
फुलं सेटिंग बिटिंग किती भरपूर आहे बघ.
हा
होय
एक समान झाड हो हो व्हेरिएशन
कमी जास्त असं नाही व्हेरिएशन अजिबात नाही
कमी नाही नाही नाही
अजिबात
बर तुम्ही ह्याच्या अगोदर सर झेंडू पीक करत होता का नाही?
अजिबात करतो होय भरपूर करतो
करत होतो. सर हो या
ह्याच वातावरणात करत होता
होय होय
वातावरणामध्ये
त्यावेळेची परिस्थिती कशी असायची
त्यावर प- झाडं एवढे वाढ नाही आणि त्यानंतर सेटिंग नाही
सर त्यामध्ये
हां
शेतीने फुलं.
नंतर करप्या पडायचा असं हे ते व्हायचं.
सर कमी एकदम झाड आणि मधून झाड मोडायचं सर
ते मोडायचं
मोडाय होय होय
होय
बर म्हणजे फुल लागेल ते फुलाच्या वजनच झाड मोडायचं
होय
फुल मा नाही सर पूर्ण म्हणजे त्याला रोगच यायचा
हां.
होय कांदे
म्हणजे कांडी रोग असायचा कांडी करपा असायचा
कांडी रोग कांडी करपा
हा
आता सर कसा आवाज आला सर
कट कट्ट करतोय होय
कट्ट करून आवाज
कट्ट करून आवाज आला
होय. अहो लोक आता इथनं जाते म्हणते की नाही इथनं
हां. फुल तुम्ही दाबलं नाही हातात क- परत कसं झालं
काय साहेब साहेब
परंपरा स्प्रिंग सारखा
स्प्रिंग स्प्रिंग सारखं झालं काय म्हणला सर
काय साहेब आम्ही आता हे फुलं तोडत असतोय सकाळी आणि लोक इथनं जातात का नाही काय आवाज आलाय काय आवाज आलाय करतात त्यांनी फुलाचा कट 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 आवाज आलाय म्हणते
हां. रोड रस्त्याकडचा आहे
कट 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 आवाज
कट कट क- रस्त्यावर आवाज जातो इथनं तोडल्याला
होय
होय रस्त्यावर सर
बर
लोक आम्हाला विचारतात कशाचा आवाज आलाय
बर म्हणजे ते प- आपण केपा कसा उडवतो बघा फटाकड्याच्या केपा
हा हा तसं त्याच पद्धतीचं आता त्या कडेला तिथं एकदम राहिलो ना
हा सकाळी पारी आम्ही ती
हां.
तिथनं जर तोडायला तर तिथनं आम्हाला विचारतात
तिघ चौघ जण
काय तू काय आवाज आला फटाड वाजवत आहे काय असं वाटतंय म्हणजे झाडामध्ये किती स्ट्रॉंगपणा आहे लक्षात आलं का
काय म्हणजे काय वाजाले फटाकडे वाजते काय काय? स्ट्रॉंग पण आहे
स्ट्रॉंग पण आहे, होय होय
सर एकदा उ- का वाजवून दाखवा बरं अनेकदा चव्हाण साहेब काय आणले फटाड आणलेत
सर स्ट्रॉंग
फटाकडा
काय हां कसा आवाज येतोय आणि वास कसा आहे हा
वास जबरदस्त वास येतो.
जबरदस्त सर आता हे परवा शिलाजीत ट्रीटमेंट घेतल्यामुळं पूर्ण प्लॉट सुधारलाय सर आता.
जबरदस्त हां सुधारलंय हं.
कारण का धुकटामुळं पूर्ण सर का नाही जागी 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 म्हणजे आम्ही
हं.
सर काय सर
सर डिसीज फायटर आणि पेस्ट फायटरची फवारणी घेतली नव्हती सर
नाही घेतली नव्हती
होय.
ती आता परवाच घेतली मी
हां
बरोबर घेतले
आता अडीच महिन्याचा प्लॉट आहे सर
हां
आत्ता परवा परवा
तुमच्या आता म्हणजे शेड्यूल प्रमाणे जे आम्ही आहे ना तर सर ते आम्ही केलं नाही अं, त्यामध्ये आम्हाला जरासं वेळ मिळाला नाही शेतीच्या कामामुळं बाकी त्यामुळं मग आम्ही परवा ती घेतली डिसीज फायटरची आणि ही.
हां बर हां. बर हां
मग आता सर मी इन्स्टंट चार्जर पण भिजत घातलेला आहे आता ते फ्रूट चार्जर हां इन्स्टंट आहे हो
बर इन्स्टंट चार्जर भिजत घालायची गरजच नाही इन्स्टंट चार्जर हे इन्स्टंट आहे लगेच लगेच विरघळतं एक
लगेच
फ्रूटमध्ये हां
साधारण कोमट पाण्यात घ्यायचं विरघळून घ्यायचं त्यात मिल्क चार्जरचं दूध फ्रूट
पंधरा मिनिटांनी भिजून
दूध हा मिल्क चार्जर
चार्जर वापरले ते झटपट आपण वापरू शकतो
शकतो
साहेब सेटिंग किती आहे बघा की भरपूर सेटिंग आहे लय सेटिंग आहे पंधरा गुंठा आहे.
फक्त ह्यात जर सर किती गुंठ सर प्लॉट आहे सर हा पंधरा गुंठ प्लॉट आहे अं, तोडा किती झाला सर आता
थोडा तीन तोडं झाल्यात तीन तोडे
तीन तोड पूर्ण झाले
तीन तोडे पूर्ण झाली किती किती माल निघाला हो सर
पूर्ण पहिल्या तोड्याला शंभर किलो निघाला नंतर दोन दोनशे किलोचं दोन तोडं आता जवळजवळ साडेतीनशे किलो तोडून आणि दोन तीन सऱ्या राहिल्या त्या तोडायच्या होय भरपूर उत्पादन निघाले वाढायला आले
हां बर तीन सऱ्या राहिलेले आहेत. म्हणजे उत्पादन कसं व्हायला लागले सर वाढायला लागले आपला तोडा दररोज करताय एक दिवस करताय सर
रो- रोज चालू आहे तिकडं सपत इकडे कडल लागू सका तिकडं परत चालू भरगच येते.
भरगच येते आणि म्हणजे डेली आपण आहे की नाही व्याप कुठल्या मार्केटला जातो सर माल आपला
तोडला का नाही म्हणायलाच पाहिजे ते होय. निप्पाणला मा मार्केटला इथे येऊन जाग्यावर ते नेतात
म्हणजे मार्केटला जायची गरज का बरं मार्केटला काय जात नाही
नाही मार्केटमध्ये फुलाची क्वालिटी त्यानंतर फुलाची साईज पण चांगली आहे
क्वालिटी चांगली असली की व्यापारी कुठे येतो आहे की
आणि टिकवून क्षमता आहे सर जास्त
टिकून क्षमता बी चांगली आहे
नाही? हो का मालाची क्वालिटी चांगली असली तर व्यापारी कुठे येतो आपल्या दारात येतो जर त्याची क्वालिटी नसेल तर कुणाच्या दारात जावं लागेल आपल्याला
जाग्यावर येते. बरं त्यांच्या दारात जायला
व्यापारी व्यापाऱ्याच्या दारात
आपल्याला व्यापाऱ्याच्या दारात जावं लागते
दारात जायला पाहिजे होय
आहे
म्हणजे SCT वैदिकने काय शिकवलं आपल्याला क्वालिटी सुधारावा.
क्वालिटी सुधारावं
क्वालिटी सुधारलं तर काय होईल? सगळ्या समस्या
स स- सुधारतात
सगळ्या समस्या दूर होतात
दूर होतील.
दूर
आपण कशावर काम केलं सर?
आम्ही मातीवर काम केलं
एस सी टी वैदिक मातीवर काम केलं हा मातीवर काम माती
मातीवर काम केलं. माती कशी झाली सर आता? दाखवा बरं माती कशी झाली.
माती पूर्ण सुपीक झाली सर आणि आता यात म्हणजे म- आता आम्ही
सुपीक आहे
हो काय?
दीड वर्ष झाले वापरतो
भुसभुशीत.
हा
कधीपासून वापरतो सर आपण एस टी वैदिक?
आता दीड वर्ष झाले सर
दीड वर्ष झाले
हां दीड वर्षाला वापरतो आहे का नाही?
दीड वर्ष झाले
हा. दुसरा मिरची
म्हणजे सुरुवातीला ट्रायल आपण कुठल्या पिकावर घेतली?
मिरची पिकावरच घेतली पूर्ण एस सी टी केलं होतं
मिरची
केलं होतं.
हां
मिरची आहे
त्यात काय रिझल्ट आले सर?
सर रिझल्ट चांगले आले सर रिझल्ट
चांगले
बरं त्याचं उत्पादन.
आणि टेम्परेचर पूर्ण उन्हाळ्यामध्ये केलं होतं
ह्या टेम्परेचरला सुद्धा मिरची कशी होती हो सर?
मिरची चांगली आहे
सर पूर्ण
सक्सेस होती आहे की नाही?
सक्सेस होती होय.
आपल्या भागात सर झेंडू पीक पण केलं जातं मिरची पण केली जाते आहे की नाही?
होय होय.
सगळी पिकं आपल्या भागात केली जातात.
केली जाते
सगळ्यांची पिकं अशी हेल्दी असतात का हो?
नाही नाही सर
नाही नाही केली नसतात कारण अभ्यास करायला नाही आम्ही.
का बरं? त्याचा अभ्यास केला का तुम्ही? अभ्यास केला का तुम्ही? आपलंच पीक का एकदा एकदम कणखर आणि सक्षम असते?
होय.
कारण का पोषण तसं त्या पद्धतीनं मातीला मिळालं
पोषण मिळालं होय
मिळाले. बर. म्हणजे आपण राम सर काय म्हणतात बघा नेहमी?
होय.
मातीला पोषण दिलं तर?
पोषण द्या तर पीक पैलवान
पीक पहिला पीक
माती बलवान तर?
पीक पैलवान
पहिला
आणि पीक पैलवान तर?
हा,
शेतकरी धनवान.
मालक पहिला शेतकरी धनवान
शेतकरी धनवान ग्राहक आरोग्य
आणि शेतकरी धनवान तर? आरोग्यवान.
आरोग्य
ही जी ब्रीदवाक्य आहे
होय
होय खरोखर
हे खरं खरं आहे की नाही?
खरोखर आहे सर
आणि आपण जे आता इथं प्रयोग बघितला आपल्या रानात पण ते अव म्हणजे उतरले
होय
उतरले सर
उतरले उतरले सोड
म्हणजे सरस्वती आपल्या उतरू शकते अवतरू शकते.
उतरू शकते
हो
परंतु काय ते शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला पाहिजे.
उतरू शकते
साकारलं पाहिजे
केला पाहिजे
आहे की नाही?
होय
ह्याचा वापर जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केला तर काय होईल वाटतं सर?
तर ते <laughs>
हं?
हरित क्रांती झाल्यासारखं हरित
हरित क्रांती होईल
हरित क्रांती ही कुणी घडवायची?
क्रांती होणार होय आम्ही घडवायला पाहिजे
आम्हीच घडवली
आणि ते घडवतो का आपण?
नाही
हां? घडवतो का सर आपण? खरं सांगा बरं.
होय
आपल्याला काय वाटतं? शे रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही
होय.
आहे की नाही?
होय धारणा झालेली आहे बरोबर
शेतकऱ्यांची एक धारणा झालेली आहे.
ही एक मानसिकता निर्माण झालेली आहे
मानसिकता नाही. ह्या मानसिकतेतनं काय झालं पाहिजे आपण सर?
बाहेर पडले
मुक्त व्हायला पाहिजे
बाहेर झालं बाहेर निघालं पाहिजे.
बाहेर झालं पाहिजे होय.
होय
आणि आता हे किती गुंठ क्षेत्र आहे सर आपलं?
पंधरा मिनटं
पंधरा गुंठ आहे. दररोजचं रतीब किती आहे सर आता? पैसे किती होतात आपले?
अं, अडीच हजार अडीच हजार होय.
अडीच हजार रुपये. मग महिन्याला किती झाले चव्हाण साहेब?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. किती महिन्याचं प्लॉट चालू?
रोजचा तोडा सर आता क- पहिला पन्नास किलो रोज आणि त्यानंतर मग साठ सत्तर वर आता तोडा आलेला
हम्म, हम्म. आलेलं आहे.
होय.
म्हणजे दररोज आपलं उत्पादन वाढायला लागले खरं कमी नाही.
वाढा लागला कमी नाही
कमी नाही कमी पन्नास
आपण सरासरी पन्नास किलोचं धरू सर. पहिल्यापासून शेवटपर्यंत पन्नास किलोच धरू.
होय
तर किती रुपये होतात सर? अंदाजे?
पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होते.
आहे का नाही? किती गुंठ्यात? पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठे.
पंधरा मिनिटं
सर शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही. तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हे एस टी वैदिक वापरलं तर शेती शंभर टक्के परवडणार परवड
परवडते सर
परवडते आणि सक्सेस होती.
सक्सेस होती
म्हणजे बघा ह्या ह्या प्लॉटमध्ये आता आपण बाहेर जाऊ वाटते का हो सर?
नाही नाही
नाही जाऊ समाधान
कसं समाधान वाटते
सर समाधान वाटतं
वाटते होय.
आहे का नाही?
आणि गारवा आहे सर
गारवा आहे. एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा गारवा आहे.
गारवा पण आहे गारवा आहे होय.
म्हणजे आपण राम सर काय म्हणतात? निसर्गासोबत राहून शेती केली पाहिजे.
शेती केली पाहिजे
निसर्गाच्या विरोधात गेलं तर काय होईल हो सर?
सर नाशच होईल
निसर्गाशी लढण्याची आपल्या ताकद आहे का हो?
नाही नाही
नाही नाही नाही सर कोणाशीच
कोणाशीच ताकद नाही.
कुणाचीच नाही
ताकद नाही
म्हणून राम सर म्हणतात निसर्गासोबत शेती करा.
शेती
शेती करा केली पाहिजे
प्राकृतिक शेती केली पाहिजे. आपण ह्याला काय कसलं पोषण दिलं हो सर?
एस टी वैदिकचं पोषण दिलं दिलं
दिलं. हे प्राकृतिक दिलं त्याने आपल्याला प्राकृतिक दिलं. आता फुल जर.
चालेल.
मोठं काढा आणि चुरगावून बघा बरं.
कट्टा
बघा, दाबताय तुम्ही जोरात दाबताय. पुन्हा कसं होतंय?
बघा, पुन्हा आहे तसं होतं
हे जर केमिकलचं असतं खालनं फुटलं असतं सर.
फुटला
फुटला असतं तर
पा
असतं सर
फुटतेच हो
पाठीमागची बाजू दाखवा बरं सर.
पाठीमागची बाजू
हे फुटो हे अजिबात फुटत नाही बघा जरा जर फुटले का बघा हे केमिकल रासायनिक वापरलं असतं का नाही असे चीर पडते मधनं होय.
हं. चीर पडते पाठीमागनं.
हे फुटलेलं अजिबात नाही
आणि सर मेन गोष्ट यामध्ये
हो का हे जे आतलं जे हे आहे, हो का किती मोठं आहे बघा बरं ते होल पाईपच आतलं.
होय बघा बघा हे. अजिबात कुठं तर जरा तर फुटले का बघा फुटले तर काय बघा जरा तरी बघा
दांडा किती मोठा आहे बघा सर. नाही अजिबात नाही.
आणि सर हे किती तरी दाबलं ना असं
अजिबात नाही फुट
हां.
पूर्ण ताकद लावते पण फुटत नाही
हो हे तुमची पाठीमागची बाजू आहे का ना तुम्ही ताकद लावताय तरी सुद्धा फुटत नाही.
होय होय ताकद लावली सर फुटले नाही सर बघा हे. पूर्ण ताकद लावली होय
किती किती ताकद लावताय तुम्ही? असं आधी कधी फुल व्हायचं का हो सर?
नाही नाही
नाही नाही होय
हां?
असं कधीच नाही एस टी
हे कशाची ताकद आहे सर?
सर ही एस टी वैदिकची ताकद
वैदिक आहे.
वैदिक सर. आपल्या भागातले जे काही फुल शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हा.
काय सांगाल तुम्ही त्यांना?
त्यांना SCTवैदीक वापरावं SCTवैदीक वापरलं तर आपलं फुल शेती वगैरे चांगली होत्या हे संदेश दिले उत्पादनात भरपूर वाढ आहे उत्पादन वा उत्पादनात भरपूर डबल टिबल वाढ होते होय खर्चात कमी होते सोडा होय
हां. हं. उत्पादनात उत्पादनात किती वाढ होत्या? उत्पादनात वाढ किती होत्या? वाढ होती. आणि खर्चात किती वाढ होते? कमी कसं होते सर? आता उत्पादन वाढतं म्हणल्यावर खर्च पण वाढायला पाहिजे की.
होय.
हां?
जमिनीला पोषण
खर्च कमी उत्पादन जास्त
खोटं सगळं खोटं कसं काय सांगता तुम्ही? खोटं कसं काय सांगा? म्हणजे उत्पादन वाढतं म्हणल्यावर खर्च वाढायला पाहिजे ना?
होय खर्च वाढायला पाहिजे
मग खर्च कसं काय वाढत नाही म्हणताय?
खर्च आता बेसल डोस दोन वेळा वापरला हो, जास्त खर्च आम्ही क- याला वापर
अगोदर अगोदर खर्च कशावर जास्त केला जायचा?
अगोदर
पूर्ण सर ते रासायनिक
फवारणीवर
फवारणीवर
फवारणी रासायनिक
फवारणीवर.
फवारणीवर आता आपण ह्याच्यावरती मातीवरती
आता कशावर खर्च करतो आपण? मातीवर खर्च करतो. आहे की नाही? मग प्रत्येक शेतकऱ्याने आता काय शिकलं पाहिजे?
मातीवरती
माती बलवान केली पाहिजे.
माती
केली पाहिजे होय
आहे की नाही?
बलवान केली पाहिजे.
होय
तर तुम्ही टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं सर? कशी माहिती कळाली?
आम्हाला आम्ही यूट्यूबद्वारे बघून या टेक्नॉलॉजीकडे वळ वळलो होय त्याचा फायदा पण झाला आम्हाला झाला
वळाला हां. आणि? झाला. तर तुम्हाला तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
आणि स- सरांचा मिळाला.
सर नमस्ते.
नमस्ते राजेंद्र पाटील कौलगे तालुका कागल भवानी ॲग्रो मोबाईल नंबर नव्वद अकरा चोपन्न एक्क्याऐंशी झिरो पाच.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर. हां. हां. Okay thank you best of luck sir.